आणि एक दिवस फुलू तेच सौंदर्य सृष्टीला. धन्यवाद सर.
कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावे.
मी या वर्कशॉपचे coordinator Doctor S. S. Patil sir यांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावे.
नमस्कार. आजच्या या वर्कशॉपच्या निमित्तानं उपस्थित असणारे आजचे chief guest, principal Doctor K. C. Naikodi madam, principal, Krantisinh Nana Patil महाविद्यालय, वाळवा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ऑनरेबल श्री पी. एच. कोदाले साहेब, अध्यक्ष, पलूस शिक्षण प्रसारक मंडळ, पलूस. आजच्या सेशनचे कीनोट ॲड्रेसचे वक्ते Doctor S. M. Moholkar sir, BOS member, Botany, Department of Botany, Raja Shripatrao Bhagwantrao college, Aundh. आजच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर R. S. Salunke sir, नॅकचे coordinator doctor P. M. Patil sir, PM उषाचे coordinator doctor रेल्वे सर, सर्व प्राध्यापक वर्ग, सर्व इतर महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी आणि महाविद्यालयातील सायन्स विभागातील सर्व विद्यार्थी, या वर्कशॉपच्या निमित्तानं मी आपणा सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. आज ज्या विषयावरती वर्कशॉप ठेवण्यात आलेला आहे, तो विषय आहे NEP 2020 and pedagogy. PM Usha अंतर्गत महाविद्यालयामध्ये विविध असे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आजचं वर्कशॉप. काल प्रत्येक फॅकल्टीला एक एक सेपरेट वर्कशॉप आहे. काल कॉमर्स झालं, आज सायन्स आहे, उद्या आर्ट्स आहे. या नवीन शैक्षणिक धोरणाचा उद्देश कौशल्य, उद्योग आणि
छोटासा सत्कार सोहळा संपन्न होत आहे.
धन्यवाद सर. तसेच अध्यक्ष सर यांना विनंती की त्यांनी कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर SN Moholkar sir यांचाही सत्कार करावा. धन्यवाद सर. मी माननीय प्राचार्य डॉक्टर RS Salunke sir यांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष कुदाले सर यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. मी workshop coordinator doctor SS Patil sir यांना विनंती करते की त्यांनी अभिजित माने सर यांचा सत्कार करावा. Doctor SS Patil sir.
Abhijit Mane सरांचा सत्कार होतोय.
उपस्थित सर्व ऑनलाईन मोडला पण कॉन्फरन्स आहे किंवा ऑनलाईन जे टीचर्स, डेलिगेट्स उपस्थित आहेत, त्यांचं या निमित्तानं मी स्वागत करतो. PM Usha, पंतप्रधान उच्चतर शिक्षा अभियान या अंतर्गत आपण ही कार्यशाळा आजची घेतो आहोत. त्याचा जो मेजर थ्रस्ट आहे, त्याच्यामध्ये सॉफ्ट कॉम्पोनंट म्हणून एक कॉम्पोनंट आहे. PM Usha ही स्कीम या अंतर्गत आपल्याला जवळपास 5 कोटी रुपये मिळालेले आहेत. त्या 5 कोटी रुपयांपैकी जवळपास 37 लाख रुपये ही एवढी रक्कम जी आहे ती सॉफ्ट कॉम्पोनंटची आहे आणि त्या अंडर आपल्याला विविध कार्यक्रम विद्यार्थी, शिक्षक आणि इतर जे स्टेक होल्डर्स आहेत आपले, त्यांच्यासाठी घ्यावयाचे आहेत. हे कार्यक्रम घेत असताना सुद्धा मेजर थ्रस्ट जो आहे आपला तो NEPचा आहे, कारण की NEP आता आपण इम्प्लिमेंट करतो आहोत, पहिल्या टप्प्यामध्ये आहोत आणि त्या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांनाच, टीचर असतील, स्टुडंट असतील किंवा आणखी पालक आणि अदर स्टेक होल्डर्स आहेत, त्या सगळ्यांनाच ट्रेनिंगची गरज आहे. आणि त्यामुळं त्या 37 लाखांपैकी सुद्धा जवळपास 7 लाख रुपये एवढी रक्कम जी आहे ते NEPच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं घ्यावयाच्या कार्यक्रमाची आहे. त्यापैकी एक कार्यक्रम जो आहे तो जनरल होता, सगळ्याच फॅकल्टीसाठीचा होता. तो कार्यक्रम आपण सुरुवातीला घेतला आणि त्यानंतर हे तीन जे कार्यक्रम आहेत सलग, 23 तारखेला आमचा एक कार्यक्रम झाला, 24ला आजचा हा कार्यक्रम सायन्सचा आहे, काल कॉमर्सचा होता आणि उद्या आर्ट्सचा आहे.
तर पहिला जो कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमा अंडर आम्ही NEPचा जो काही आवाका आहे तो सगळ्यांना समजेल अशा पद्धतीचं लेक्चर्स अरेंज केले होते. स्कूल कनेक्टच्या संदर्भामध्ये ज्युनियर कॉलेजचे लोक बऱ्यापैकी आम्ही त्यामध्ये बोलवलेले होते. कॉमर्स चं जे वर्कशॉप काल झालं, त्याला एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला महाराष्ट्रातून. आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती खरं तर, पण महाराष्ट्रातून बऱ्याच लोकांनी ऑनलाईन स्ट्रीमिंग आमचं जॉईन केलं. अलीकडं ऑफलाईनपेक्षा ऑनलाईनवर जास्त भर असल्या कारणामुळं बरेच लोक तिथं ऑनलाईन आहे का हा प्रश्न आम्हाला वारंवार यायला लागला. त्यामुळं आम्ही कॉमर्सच्या ह्याच्यापासून ऑनलाईन स्ट्रीमिंग चालू केलेलं आहे. कॉमर्स पहिलेही आपण ऑनलाईन रेकॉर्डिंग केलं, स्ट्रीमिंग केलेलं नव्हतं. दुसऱ्या कॉन्फरन्सपासून मात्र आपण ऑनलाईन स्ट्रीमिंग, पर्ल कल्चरची एक कॉन्फरन्स आपण घेतली, त्यालाही ऑनलाईन स्ट्रीमिंग केलेलं होतं. तर त्या माध्यमातून सुद्धा बरीचशी लोक, delegates, teachers all over Maharashtra आपणाला जॉईन झालेले आपणाला पाहायला मिळतील. आणि ह्या जे तीन वर्कशॉप आपण सलग घेतलेले आहेत, त्याचा उद्देश एवढाच आहे की जे पेडागॉगिकल चेंजेस आपल्याला अपेक्षित आहेत, ते पेडागॉगिकल चेंजेस काय अपेक्षित आहेत NEPला, हे आपणाला समजावं. म्हणजे कॉमर्स आतापर्यंत आपण जे टीचिंग लर्निंग एक्सपिरियन्सेस घेतलेले आहेत, दिलेले आहेत, ते ब्लूम्स टेक्सॉनॉमीच्या त्या पिरॅमिडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं दिले घेतलेले आहेत. आता जर आपण बघितलं, ब्लूम्स टेक्सॉनॉमी त्यांनी पूर्णपणे बाजूला ठेवलेली नाही, मात्र बऱ्याचदा जे पिरॅमिडच्या जे अप्पर लेवल्स आहेत त्या लेवल्सवर जास्त कॉन्सन्ट्रेशन किंवा जास्त फोकस असलेला आपल्याला NEPचा पाहायला मिळतो. त्या पद्धतीनं आपल्यालाही आपल्या पेडागॉगीमध्ये चेंज करावं लागेल, ह्या उद्देशातून हे तीन जे कॉन्फरन्स आहेत ते आपण अरेंज केलेले आहेत.
महाविद्यालय पलूस आणि रयत शिक्षण संस्थेचे बळवंत कॉलेज विटा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण NEP 2020 implementation आणि पेडागॉगी यावरती एक दिवसीय कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका प्राचार्य सुषमा नायकोडे मॅडम, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश कुदळे आप्पा, आपल्या IQCचे coordinator doctor PM. Patil sir, या पहिल्या सेशनसाठी उपस्थित असणारे resource person doctor Moholkar sir, PMSचे coordinator Ledve sir, या कार्यशाळेचे coordinator doctor S. S. Patil sir, professional डिपार्टमेंटचे गावडे सर, सॉफ्ट कॉम्पोनंटचे डॉक्टर कुंभार सर, सर्व उपस्थित माझे सहकारी प्राध्यापक, परिसरातील महाविद्यालयातून आलेले सर्व प्राध्यापक प्राध्यापिका, उपस्थित बहुसंख्येने असणाऱ्या माझ्या दीदी आणि दादा, आज जी ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे ती राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे नेमकं काय आहे आणि आपल्या सायन्स फॅकल्टीमध्ये त्या अनुषंगाने काय बदल घडणार आहेत याबद्दल आपल्याला थोडीशी तोंड ओळख व्हावी. अर्थात ही कॉन्फरन्स आहे, ही कार्यशाळा आहे, ही जून किंवा जुलैमध्ये होणं अपेक्षित होतं. महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा वापरावे ही आमची अपेक्षा आहे. काही कार्यशाळा आपण इंडस्ट्रीच्या लोकांच्यासाठी घेतो. परवा मी चितळेंच्याकडे जाऊन आलो, त्याने आम्हाला परवानगी दिली आहे डेअरी टेक्नॉलॉजीचं वर्कशॉप 2 दिवसाचं शेतकऱ्यांच्यासाठी आपण त्यांच्या डेअरीमध्ये घेतो. फूड प्रोसेसिंगचं आहे. असे बऱ्याचशा गोष्टी आम्ही फक्त सिलेबस NEP धरून त्यांना हे सुरुवातीचा पार्ट आहे म्हणून आपल्या काही NEPच्या होत आहेत, पण आपल्याला सुद्धा त्याची खूप माहिती असणं आवश्यक आहे. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे हे शिक्षकांच्यासाठी सुद्धा बदल घडवणार आहे हे मी वारंवार सांगतोय. मॅडम आणि PM Patil sir academic council असल्यामुळं ज्या काही आता लेंडवे सरांनी किंवा माने सर सुद्धा त्याच्यामध्ये फार एक्सपर्ट आहेत की ब्लूम्स टेक्नॉलॉजीचा एक विचार केला जातो, पण सर आता.
प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहेत. तसेच madam Shivaji university senate member आहेत. बोर्ड ऑफ स्टडी झुलॉजीचे ते काम पाहत आहेत. सध्या अकॅडमिक काउन्सिलचेही त्या काम पाहत आहेत. तसेच त्यांचे नॅशनल, इंटरनॅशनल अनेक पब्लिकेशन्स आहेत. मॅडमचं शैक्षणिक उल्लेखनीय काम आहेच. तसेच मॅडम राजकीय व सामाजिक क्षेत्रातही काम करत आहेत. त्या सभापती महिला बालकल्याण समिती जिल्हा परिषद सांगली हे इथंही ते कामकाज पाहत आहेत. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून आज आपल्याला प्रमुख पाहुणा म्हणून मॅडम इथं लाभलेले आहेत. महाविद्यालयाच्या वतीनं मॅडमचं मी सहर्ष स्वागत करते आणि थांबते.
आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स महाविद्यालय पलूस या ठिकाणी मला वाटतं जॉईंटला आहे हा प्रोग्राम. बळवंत कॉलेज विटा यांच्या संयुक्त विद्यमानं आज हा कार्यक्रम आयोजित होतोय. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी ज्यांचं सातत्यानं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन असणार आहे, खरं म्हणजे आम्हाला कौतुक वाटलं उदाले साहेब आपलं की ह्या एवढ्या छोट्याशी कार्यशाळा आणि NEPच्या अनुषंगानं आहे. खरं NEPला बरेच मंडळी आता सेन्सिटिव्ह झालेले आहे, त्यासाठी आपण इथं वेळ देऊन उपस्थित राहिलेला आहात. सन्माननीय आपल्या संस्थेचे अध्यक्ष, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे उदाले साहेब, या ठिकाणी ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी, अकॅडमिक काउन्सिलमध्ये पण सहकारी आहेत माझे ते सन्माननीय या महाविद्यालयाचे प्राचार्य RS Salunkhe sir, ज्यांनी या ठिकाणी या प्रस्तावना केली एकूण कार्यशाळेची आणि मला या ठिकाणी यायलासाठी आग्रह केला. खरं म्हणजे त्यांचा आग्रह असा असतो की तुम्ही येताय मॅडम, आता येताय म्हटल्यावर यायलाच पाहिजे. पलूस इतक्या जवळ आहे आणि इतके म्हणजे स्थापनेपासूनचे हे रिलेशन्स आहेत महाविद्यालयाच्या. साळुंके सरांनी मला विद्यापीठातच सांगितलं होतं, मॅडम तुम्ही 24 तारखेला येताय, पण मला वाटलं नव्हतं आता सरांनी सांगितले म्हटल्यावर, पण ह्यांचा एवढा हक्क असतो की तुम्ही येताय म्हणून. त्यामुळं या ठिकाणी मला सातत्याने यायला भाग पाडलेले कॉर्डिनेटर या वर्कशॉपचे डॉक्टर SS Patil sir, PM Usha, खरं म्हणजे पुदाले साहेब कौतुक करावं आपल्या टीमचं, सन्माननीय प्राचार्य साहेबांचं. अलीकडं आम्ही बघतो की ग्रँट्स कुठल्याही नाहीत, म्हणजे UGCचं ज्या काही आपल्याला प्रोजेक्टसाठी ग्रँट मिळत होत्या, ह्याच्या अगोदर 11वा प्लॅन, 12वा प्लॅन, 10वा प्लॅन, ज्याच्यामध्ये मला वाटतंय आपण हे वसतिगृह वगैरे बांधून घेतली, स्पोर्ट्स हॉल बांधून घेतला. आणि गेल्या 10-12 वर्षामध्ये अक्षरशः वेट करत बसलोय की कुठूनही एक रुपयाही ग्रँट महाविद्यालयाला येत नाही. आणि मग मॅनेजमेंट आणि प्राचार्यांच्या पुढं प्रश्न असतो की आता हे चालवायचं कसं. आणि या सगळ्यामध्ये खरं म्हणजे तुम्ही ही ग्रँट खेचून आणलेली आहे साळुंके सर, तुम्ही आणि तुमच्या टीमनं. त्याच्यामध्ये लेंडवे सर ज्यांनी कॉर्डिनेटर म्हणून त्यांचं काम बघितलंय आणि त्यांनी आत्ता त्या संदर्भानं आपल्याला माहितीही दिली, तेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आमच्याच विषयाचे दुसरे कॉर्डिनेटर इथं सॉफ्ट कॉम्पोनंटचे कुंभार सर, ज्यांचं खरंच झुलॉजीमध्ये अकॅडमिक चांगल्या पद्धतीचं आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले जे आता कीनोट ॲड्रेसच्या संदर्भानं आपल्याला बोलणार आहेत, एका सेशनचं प्रतिनिधित्व करणार आहेत ते सन्माननीय मोहोळकर सर. त्याचबरोबर रामानंद नगर कॉलेजचे आमचे माने सर झुलॉजीचे, आपले IQACचे कोऑर्डिनेटर पाटील सर, तेही आमच्या अकॅडमिक काउन्सिलचे आमचे सहकारी आहेत. या ठिकाणी ज्यांचा तुम्ही सत्कार केला त्या पोळ मॅडम आणि उपस्थित सर्व प्राध्यापक प्राध्यापिका, साळुंके सर, दादा दीदी आधी दादा म्हटले, मी आता जरा दादा आणि दीदी म्हणते म्हणजे दादांची संख्या वाढेल. तर या ठिकाणी आपण सर्वजण प्रथमतः मी खरं म्हणजे SS Patil sir बोलले, साळुंखे सर बोलले आणि नवीन एज्युकेशन पॉलिसी म्हटलं की एकतर मॅनेजमेंट, प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी सगळ्यांचे प्रश्न वेगळे वेगळे आहेत. म्हणजे कोणतीही नवीन गोष्ट आली आणि ती ॲक्सेप्ट करायची असली की ही थोडी मानसिकता सगळ्यांकडेच राहते, करायचं का नाही करायचं, मग प्रत्येकाचं त्याच्यामध्ये वैयक्तिक फायदा काय तोटा काय ह्याही विषय येतो. आता आमच्या सगळ्या प्राध्यापक मंडळींचं आमचं सगळ्यांचं खूप सारा खूप सारा विचार झाला अकॅडमिक काउन्सिलमध्ये वर्कलोडच्या संदर्भानं. वर्कलोड महत्त्वाचं पण आहे ते, मग कोर्स या सगळ्या संदर्भानं आता क्रेडिट्स धरली जाणार आहेत आणि तो वर्कलोड पकडला जाणार आहे, म्हणजे तो वर्कलोड आपला वाढून गेला. आता दुसरं काय, OE आलं, त्यानंतर मग अशी सरांनी सांगितलं OJT आलं, तर या सगळ्यामध्ये आपल्याला आपले विद्यार्थी घडवायचे आहेत. आज आपण यावर्षी राबवताना तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपला थोडासा गोंधळ उडालेला आहे. SEC, मग आता पत्र आलं, मग नंतर काय करायचं, मग पुन्हा दुसरं पत्र आलं विद्यापीठाचं, पुन्हा परीक्षांचा हा सगळा गोंधळ, मधल्या कालावधीमध्ये इलेक्शन, या सगळ्या बाबींना तोंड देत देत आपली गाडी आता रुळावर यायला लागली आहे. आणि हा बदल स्वीकारत स्वीकारत निश्चितपणानं कदाचित शिवाजी विद्यापीठामध्ये असंही झालं की ह्यांनी हे एवढ्या लवकर कशाला लागू केलं. खरं म्हणजे खूप चांगली बाब आहे की हे आपण लवकर आज नाही उद्या आपल्याला तिकडं जायचंच आहे, पण अगोदर गेलो तर आपले फायदे जास्त, आपल्याला स्पेस चांगल्या पद्धतीची मिळेल. आता विद्यार्थ्यांच्या पुढं खूप सारे ऑप्शन्स आहेत की त्यांना वाटलं की एक सेमिस्टर आपण इथं करायची आणि दुसरी सेमिस्टर आपल्याला किंवा दुसरा कोर्स आपल्याला असा करायचा आहे की आपल्याला पटकन नोकरी लागेल, किंवा असं करायचं आहे की आपण काहीतरी एखाद्याच्या घरामध्ये अडचण आहे, आपल्याला अर्थार्जन लवकर करायचं आहे, तर तुम्ही एखादं स्किल पण घेऊ शकता. म्हणजे परवा तर सोलो टेक्नॉलॉजीवरती जे भाषण झालं त्याच्यामध्ये एक कार्यशाळा झाली विद्यापीठामध्ये, त्याच्यामध्ये एज लिमिट्स काहीच नाही आहेत. म्हणजे कोणत्याही एजचा, पुदाले साहेबांना वाटलं की मला आता न्यूट्रिशन आणि डाएटचा कोर्स करायचा आहे, ते ॲडमिशन घेऊ शकतात, ते कोर्स पूर्ण करू शकतात, त्यांची क्रेडिट जमा होणार ABC मध्ये. आणि पुढचे काही कोर्सेस पूर्ण करून त्यांनी बाबा एक ठराविक क्रेडिट्स घेतले, 14 क्रेडिट्स काही त्या एकूण त्या पूर्ण कोर्सला उरलेले, तर त्यांना ती डिग्री मिळून जाणार.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आदरणीय नायकवडी मॅडम, की नोट ॲड्रेस देणार आहेत ते आदरणीय डॉक्टर मोहोळकर सर, आदरणीय डॉक्टर मानवे सर, प्राचार्य Salunke sir, S S Patil sir, B M Patil sir, PM उषाचे coordinator Zedpe sir, आपल्या कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी आजच मला भेटत ओल्ड मॅडम आणि इतर सर्व HODs, professors, विद्यार्थी विद्यार्थी. मॅडमनी फार थोडक्यात भाषण केलं. मला वाटलं अजून त्यांनी काहीतरी बोलावं आणि ऐकावं. खरोखर म्हणजे बऱ्याच दिवसांनी असं ऐकलं का त्यातनं विचार येतात आणि भरपूर गोष्टी मनात माझ्या पण या आल्या. आता त्या मी काही लिहिलेल्या नाहीत, सुचतील तेवढ्या सांगू, पण म्हणून पुढं तुम्हाला ऐकायचं आपण वेगळा सेशन कधीतरी घेऊ, पण खूप ऐकण्यासारखं मला जाणवलं त्याच्यामध्ये. सुरुवात तुम्ही सगळ्यांनी मान्यवरांनी सांगितले आधी की PM उषाचा आपण प्रोजेक्ट सबमिट केला होता 5 कोटींचा, तर करतानाही कर्नाटक खूप विचार करून त्यांनी केलेला आहे. कन्स्ट्रक्शन जे करतो आपण, स्टेडियम असेल, वर्गखोल्या असेल, रिनोव्हेशन असेल, ते जगाला दिसतं, समाजाला दिसतं. पण त्यातला 50 लाखाचा 10% भाग यांनी सॉफ्ट कंपाऊंडमध्ये राखून ठेवला, की जो ट्रेनिंगचा भाग आहे तो आता त्यातला त्याची जी चौथी शृंखला आहे, पहिल्या NEPचं स्कूल कनेक्टला झाला, दुसरा कल्चरवर झाला, काल तिसरा कॉमर्स झाला आणि चौथा आज सायन्ससाठी आहे. बदलता अभ्यासक्रम याच्यावर मला एक आठवलं, थोडक्यातच बोलणार आहे, कारण माझ्यासमोरचा हा मोठा दुसरा बदल आहे. आम्ही जेव्हा शाळेत होतो, ह्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे मी मॅडम, तर 1975 सालची दहावीची बॅच आली, म्हणजे 10+2+3, त्याचा मी पहिला त्या बॅचचा विद्यार्थी आहे. ती 75ला शेवटची जुनी 11वी, नवीन दहावीचा परीक्षा झाली, 77ला 12वी. त्या काळी खूप कमी ऑप्शन्स असायचे. एक तर BA, BCom, BSc त्यातले ठराविक सब्जेक्ट असायचे, किंवा बायोलॉजीचा स्टुडंट असेल त्यांनी मेडिकलला जायचं, आणि खाजगी कॉलेजेस नव्हती. गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्हाला मेरिटमध्ये ॲडमिशन मिळाली तर ठीक, नाहीतर मग BSc किंवा जे असेल ते पर्याय. इंजिनिअरिंगमध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण 6 कॉलेज होते. Walchand college Sangli, Karad engineering college, Amravati, Aurangabad, Pune आणि मुंबई. या सर्वांमध्ये सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी अर्ज करायचे, विद्यार्थ्यांनी चॉईस द्यायचा आणि मेरिट लिस्टप्रमाणे त्यांना अवेलेबिलिटी सीटप्रमाणे ॲडमिशन मिळायची. त्यामध्ये मला कराडला ॲडमिशन मिळाली, तिथं मी इंजिनियर झालो. अशी त्याची पद्धत, ऑप्शन्स फार कमी होते. पण आता जग बदलत चाललं, आता हा मोठा बदल आहे. 2020 ही जे NEP आहे, मी थोडं थोडं त्याचं वाचन केलं, त्याचा फार अभ्यास झालेला नाही अजून, परंतु हा मोठा बदल आहे आणि हा इम्प्लिमेंट व्हायला काळ लागतो. त्यामुळे त्यांनी काय केलं आहे, कदाचित त्याच्या आधी 10 वर्ष त्यावर काम केलं असेल, 2010पासून केलं तर 20ला तो तयार झाला मसुदा, त्याचा इम्प्लिमेंटला 3-4 वर्ष गेली सुरू करायला, 23-24 किंवा 24-25, आणि 30पर्यंत एस्टॅब्लिश होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. पुस्तकामध्ये लिहिलं त्यांनी तसं.
आणि यामध्ये घोकंपट्टीपेक्षा जसं मगाशी साळुंखे सरांनी सांगितलं की शिक्षक हा फॅसिलिटेटर आहे आणि विद्यार्थी हा लर्नर आहे. घोकंपट्टी न करता कौशल्यावर आधारित जी गुणवत्ता आहे तिच्या वाढीसाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. तसेच शिक्षक पण तयार होणं गरजेचं आहे. म्हणून शिक्षकांचं ट्रेनिंग हा एक तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. त्याचाच भाग म्हणून हा आपण हा अभ्यासक्रम समजून घेण्यासाठी हे ट्रेनिंग सेशन सगळे घ्यायला लागलो आपण. हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला. दुसरं, मॅडमनी एक सांगितलं फार महत्त्वाचं, मला त्यातनं लक्षात आलं की जसं म्हणाले की ॲडमिशन आपण कॉलेजला विद्यार्थ्यांनी घेतलं, 3 वर्ष फिक्स झालं तेवढं सीट अवेलेबल. पण आता बघा ऑप्शन्स किती आहेत. दुसऱ्या वर्षी तो दुसऱ्या कॉलेजला पण जाऊ शकतो, जर तिथे अवेलेबल सब्जेक्ट नसतील तर त्याला चॉईस आहे. त्यामुळे कॉलेजची आणि संस्थेची पण तेवढी जबाबदारी आहे की आपली पण गुणवत्ता आणि आपल्या अवेलेबल फॅसिलिटीज ज्या आहेत त्या वाढवत नेल्या पाहिजेत, जेणेकरून विद्यार्थ्याला जे जिथं इच्छा आहे तिथं जर बदल करायचा असेल तर तो आपल्याकडे अवेलेबल असला पाहिजे, त्यासाठी आपण तयार राहिलं पाहिजे. दुसरं, साळुंखे सरनी उल्लेख केला BBJचे हनुमंतराव गायकवाड, बऱ्याच जणांना माहीत असेल, इंटरनॅशनल लेवलला ते काम करतात, त्यांची मी पण ती थोडक्यात वाचली मुलाखत. त्याचं एक त्यांनी उदाहरण दिलं की इटलीमध्ये द्राक्ष कटिंग, आपण आज द्राक्ष बागा आपल्याकडे भरपूर आहेत, द्राक्ष कटिंग किती एक हाजरी म्हणतो आपण, डेली मजुरी 500 रुपये असेल किंवा काय असेल, लेडीज लोक जातात, महिन्याला 12,000 ते 15,000 उत्पन्न असतं. तिथं त्यांना आता गरज आहे, कोणीही काम करायला नाही इटलीमध्ये, आणि भारतातून त्यांनी लोकं डिमांड केली आणि तो पगार त्यांनी युरोमध्ये सांगितला तर रुपयामध्ये आहे जवळजवळ 2.5 लाख रुपये महिन्याला, आणि तिथे ते PF वगैरे कट करून मे बी त्याच्या हातामध्ये 1.5 लाख पडतात. म्हणजे जसं सरांनी सांगितलं थोडे थोडे दिवस, पण त्यालाही एक अट आहे की 12वी पास आणि किमान शेतीचं नॉलेज असणारी एखादी पदवी त्याच्यामध्ये पाहिजे, डिप्लोमा का असेना, म्हणजे ती आवश्यक आहे. तर ते तुम्ही 3-4 वर्षात मुलांनी जाऊन केलं आणि पुन्हा आपल्याकडे समजा तिथं आता काय एक काहीतरी वेगळं बघायला मिळेल, आपण पारंपरिक पद्धतीनं कटिंग करतो, तिथं काही नवीन यंत्रणा वापरत असतील, ते शिकून येऊन आपल्या जर भागात पुन्हा आपण जर राबवलं तर ते समाजाला पण ते उपयोगी पडेल आणि विद्यार्थ्यांचं किंवा पुढच्या तरुणांचं तरुणींचं पण अर्थार्जनही चांगलं होईल. आता दुसरा काही मुद्दा बोलत नाही मी, बरेच आहेत मुद्दे मॅडमच्या भाषणात, नंतर कधीतरी बोलू आपण. पण हा सेशन जो आता मान्यवर बोलणार आहेत तर त्याच्यामध्ये सर्वांनी त्याचं डिटेल लक्ष देऊन अभ्यास करावा, ऐकावं असं मी आवाहन करतो, थांबतो.
विटा यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या PM Usha sponsored NEP syllabus वर्कशॉपच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून आपणाला क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालय वाळवाच्या माननीय प्राचार्या सुषमा नायकवडी मॅडम या उद्घाटन कार्यक्रमासाठी आपणाला लाभल्या आणि त्यांनी या आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल महाविद्यालय आणि संस्थेच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे.